मित्र हो नमस्कार. obc नेते laxman hake यांच्यावर दोन दिवसापूर्वी त्यांच्या गाडीवरती हल्ला झाला. त्यांच्या गाडीच्या काचा फुटल्याचे व्हिडिओ आपण सोशल मीडियामध्ये पाहिले असतील. laxman hake यांना अगोदर महाराष्ट्र शासनाच्या वतीनं संरक्षण दिलं होतं. या संरक्षणात देखील त्यांच्या गाडीवरती हल्ला झाल्यामुळं महाराष्ट्र सरकारनं, शासनानं त्यांच्या सुरक्षेमध्ये अजून वाढ केलेली आहे आणि आता त्यांना y+ प्रकारची सुरक्षा दिलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण laxman hake यांची y+ सुरक्षा कशी असेल, त्यासाठी शासनाकडनं किती खर्च केला जातोय आणि ही y+ प्रकारची सुरक्षा कुणाला दिली जाते, या सगळ्या विषयावरती आपण सविस्तरपणे बोलणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, खरं तर pavan karavar असेल किंवा laxman hake असेल यांच्यावरती हल्ले झाले आणि शासनानं laxman hake यांची सुरक्षा अजून वाढवलेली आहे. खरं तर laxman hake यांची सुरक्षा का वाढवली असे अनेक प्रश्न समाज माध्यमामध्ये विचारले जात असताना एकीकडं महाराष्ट्रामध्ये पूरजन्य परिस्थिती असताना एकीकडं सरकारला तिजोरीमध्ये पैसे नाहीत अशा प्रकारची कारणं सांगितली जातात. अजितदादा पवार असं म्हणतात की पैशाची नाटकं करता येत नाही, तर दुसरीकडं प्राध्यापक laxman hake यांच्या सिक्युरिटीमध्ये वाढ झाली, ती वाढ कशामुळे झाली, करोडो रुपये त्यावर कसे खर्च होतात, या सगळ्याची माहिती आपण आज घेणार आहोत. खरं तर y+ प्रकारची सुरक्षा आजपर्यंत सलमान खान असेल किंवा अनेक राजकीय नेते असतील यांना मिळालेली आहे. या y+ सुरक्षेमध्ये नेमकं काय असतं ते देखील आपण पाहूयात. मुळात y+ सुरक्षा कव्हरमध्ये साधारण अकरा सुरक्षा कर्मचारी ते केंद्रीय पॅरामिलिटरी फोर्सेसचे दिले जातात. यामध्ये दोन चार कमांडो असतात, ते एन एस जी असतील, सी आर पी एफ असेल किंवा I T B P वगैरे असतात आणि बाकी personal security officer P S O स्वरूपामध्ये असतात. त्यांच्यासोबत नेहमी पायलट कार आणि एस्कॉर्ट वाहन असे असतात. आणि ही सुरक्षा ज्यांना y+ प्रकारची सुरक्षा आहे, ही ज्यांना सुरक्षा आहे त्यांच्या घरासमोर देखील चोवीस तास सुरक्षा रक्षक तैनात केले जातात. अशा प्रकारची तरतूद या y+ सुरक्षामध्ये करण्यात आलेली आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की y+ प्रकारची सुरक्षा कशामुळं आणि का दिली जाते. केंद्र व राज्य सरकारकडून धोक्याचं मूल्यांकन करून ज्यांना जीवाचं गंभीर धोका आहे त्यांना ही सुरक्षा दिली जाते. ही सुरक्षा केंद्रीय गृह मंत्रालयाच्या मंजुरीने दिली जाते. राजकीय नेते असतील, न्यायाधीश असतील, मोठे उद्योजक असतील, चित्रपट कलाकार किंवा समाजात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या व्यक्तींना परिस्थितीनुसार y+ सुरक्षा मिळू शकते. मुळात y+ सुरक्षेमध्ये आता आपण पुढच्या टप्प्यात आलोय. या y+ सुरक्षेला नेमका खर्च किती होतो, तर या y+ प्रकारच्या सुरक्षेसाठी शासनाला जवळजवळ वर्षासाठी दोन तीन कोटी रुपये घालवावे लागतात. म्हणजे laxman hake यांच्या सुरक्षा व्यवस्थेवरती हे सरकार दोन तीन चार कोटी रुपये खर्च करतंय, याचं भान आपण सगळ्यांनी बाळगलं हवं. मग आपल्याला जर y+ प्रकारची सुरक्षा हवी असेल तर काय केलं पाहिजे, तर ज्यांना y+ प्रकारची सुरक्षा हवी आहे त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केली पाहिजे, त्यांनी जाती जातीमध्ये भांडणं लावली पाहिजेत आणि एवढंच काय, त्यांनी दररोज वादग्रस्त विधानं करून इथल्या समाज माध्यमांच्या माध्यमातून लोकांची मस्तकं भडकवली पाहिजेत, जेणेकरून लोक आपल्यावरती हल्ले करतील आणि मग सरकारला आपल्याला संरक्षण द्यावं लागेल. अशीच अवस्था लक्ष्मण हाकेंनी तयार केलेली आहे आणि मग इथं लक्ष्मण हाके यांना संरक्षण देण्यामध्ये सरकार देखील पुढं आलेलं आहे. म्हणजे आज लाखो करोडो रुपये खर्च करून लक्ष्मण हाके या वादग्रस्त व्यक्तीसाठी सरकारकडे पैसे आहेत, परंतु पुरामध्ये इथल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्या शेतकऱ्यांना देण्यासाठी तात्काळ पैसे नाहीत, ही शोकांतिका आहे. एकीकडं लक्ष्मण हाके यांच्यावरती जे हल्ले होतात, ते जे बेजबाबदारपणे वक्तव्य करतात त्यामुळे हे होतात, हे सगळं आपल्याला माहिती आहे. परंतु एकीकडं तिजोरीमध्ये पैसे नाहीत असं म्हणायचं आणि दुसरीकडं एखाद्या वादग्रस्त व्यक्तीसाठी करोडो रुपये खर्च करून एक सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून y+ सुरक्षा द्यायची, म्हणजे एकीकडं लक्ष्मण हाकेची सुरक्षा आता सलमान खानसारखी झालेली आहे. म्हणजे लक्ष्मण हाकेच्या जीवाला धोका आहे की नाही हे देखील विचार व्हायला हवा. कारण काल जो लक्ष्मण हाके यांच्यावरती हल्ला झाला त्यांनी केसेस दाखल केला की माझ्या जीवाला धोका आहे, जीविताला धोका आहे, परंतु त्यांच्या गाडीवरती फक्त दगडफेक झालेली आहे. गाडीवरती दगडफेक झाल्यानंतर जर सरकार तत्काळ जागं होत असेल आणि लक्ष्मण हाके यांना सुरक्षा वाय प्रकारची देत असेल तर मला असं वाटतं की आता सरकारनं शेतकऱ्याच्या बाबतीत देखील जागं व्हायला हवं आणि अशाच प्रकारची भूमिका घेऊन शेतकऱ्याला देखील कर्जमाफी देणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या देखील प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा. आणि हो, या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर अशाच प्रकारच्या सडेतोड बातम्यांसाठी आमचा हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा.